नमस्कार, जय बाळूमामा. मी परमेश्वर शंकरराव भोपी, सांगली बाळूमामाच्या घरातून आपण बोलत आहोत. माझ्याबरोबर आहेत कोरफळे येथील आमचे महाराज आहेत आणि तिथले भाकणूक करणारे महाराज आहेत. त्याचबरोबर पट्टण कोडोली हे जे काही विठ्ठल बिरुदेवाचं देवस्थान आहे आणि त्याचे जे फरांडे बाबा आहेत त्यांच्याबरोबर अगदी तिथून गावी येईपर्यंत, म्हणजे कडोली पट्टण कडोलीला येईपर्यंत त्यांच्याबरोबर त्यांचं सहकारी म्हणून काम त्यांच्याबरोबर असतात. तर आज त्यांच्याकडून आपण ऐकून घेऊयात की या बाळूमामांची खरी कहाणी काय आहे, बाळूमामा नाव कसं पडलं आणि बाळूमामा हे देवस्थान आज सर्व स्तरावरती सर्वत्र वाढायला लागलेलं आहे. हे जरी कोल्हापूर कर्नाटक भागातलं असलं तरी आज संपूर्ण महाराष्ट्रभर संपूर्ण, आणि याला फक्त विशिष्ट एक धनगर समाजाचेच लोक त्याला हे नाही आहेत, मानणारे नाही आहेत, तर बाळूमामाला सर्व धर्मातले लोक मानतायत, सर्व जातीतले लोक मानतायत आणि त्यांचं जे काही हे वाढायला लागलेलं आहे, प्रसिद्धी वाढायला लागलेली आहे, त्याच्या पाठीमागे नेमकं काय आहे महाराज, याबद्दल काय आम्हाला माहिती द्याल?
ही बाळूमामा जे आहे ती पहिलं जुन्या माणसालाच माहीत होतं, नवीन माणसाला बाळूमामा म्हणजे ही देवस्थान माहीत नव्हतं.
अगदी बरोबर.
मग ती खुद्द आदमापूरला पहिलं ठाणं त्यांनी केलं. मग ठाणं करताना की त्यांच्याकडं एक बकरी, 50-50 बकरी होती मेंढरं. आणि एक कुत्रं होतं. मग त्यांची श्रद्धा पंढरपूरच्या विठ्ठल रखमाईवर. ती कुणाकडं असं कुठल्या देवाकडे जात नव्हती किंवा कुठल्या देवाला मानित नव्हती. फक्त विठ्ठल रखमाईला आपले प्रत्येक पंधरवाडी एकादशीला हजर व्हायचे. मग ती भोवतालची शेजारची लोक म्हणायची, आता मेंढरं होती वाडग्यात तिची मेंढरच नजर पडाना ती. तर ह्या बाळाची मेंढरं कंप्लीट 2 वाजता वाळवंटी तर होत करीत बसायची.
पंढरपूरच्या
पंढरपूरच्या वाळवंटीत, आदमापूर सोडून पंढरपुरात जायची आणि ती आंघोळ करायचा, देवदर्शन करायचा, फराळ करायचा मेंढरात येऊन. हाय अशी मेंढरं त्याची, हाय अशी मेंढरं त्याची. त्यानं पांढरा मेंढरावर फेकला की ती 11वर आदमापुरात पोहोच झाला. त्यानं विठ्ठल रखमाईनं बाळूमामावर असा हात केला, त्याला देव प्रसन्न झाला. कोणाला?
बाळूमामा.
बाळूमामा.
अच्छा.
मग प्रसन्न झाल्यावर त्याची महान कीर्ती वाढली.
मान कीर्ती वाढली.
बरोबर.
मग कीर्ती वाढल्यावर तेवढं कर्नाटकातल्या लोकांनाच माहीत की बाळूमामा काय केलं नाही आणि त्याची परिस्थिती काय आहे.
अगदी बरोबर. हां.
की आपल्या दुसऱ्या लोकांनी माहीत नव्हतं की बाळूमामाचं काय चीज आहे आणि काय कौतुक आहे.
बरोबर. अगदी त्या अगदी बरोबर.
आणि जे माणसाला मारायला लागले त्याला उठवून बसवणारा माणूस कोण? हा बाळूमामा.
मग असं काही कुठं घडलेलं आहे की माणूस मारायला लागलेला आणि त्याला उठवलेलं आहे?
नाही नाही नाही, त्यांना साधनच केलेलं आहे.
अच्छा.
बरं, साधन केलं हे, पण त्यांच्याकडं मोठा होम होता.
बर.
मंदिरात मोठा होम होता, त्याचं ती भस्म लावायची, त्यांना भांडरा नव्हता.
अच्छा.
मग आपल्या पट्टणकडोलीत भेटीसाठी बाळूमामा आला.
बर.
आपल्या विठ्ठल बिरदेवाला म्हणला की आम्हाला भस्म नको आहे, आम्हाला तुमचं भांडराचं लेणं पाहिजे.
हं. बर.
की विठ्ठल बिरदेवाला भांडराचं लेणं मागून घेतलं बाळूमामाला.
बर. म्हणजे विठ्ठल बिरोबा देवाच्या दर्शनाला येण्यापूर्वी बामा हे भस्म द्यायचे.
हा हा, भस्म लावला विठ्ठल बिरदेवाला. अरे ते म्हणला भस्म कशाचा?
बर. हा.
तर म्हणला ही लाकडाचं होम केलाय म्हणलं.
बर.
काय म्हणला? लाकडाचं होम केलाय आणि होमची राख लावून मी लोकांना लावतो, माझ्याकडे लावायलाच नाही, पर्यायच नाही.
हा. बर.
देव काय म्हणलं ही भांडऱ्याचं भस्म तुला बंद कर, तुझं म्हणणं आहे ना तर हाय, आणि अपेक्षा काय आहे तुझी?
हा.
ज्या वेळेस म्हणला तुमची भाकणूक इथं होईल त्या वेळेस म्हणला माझ्या एका भक्ताच्या घरी माझी पक्ष पुण्यतिथी घाला.
अच्छा.
बाळूमामा काय म्हणतो की माझी पक्ष पुण्यतिथी तुम्ही करा, सगळं साधन झालं मला.
हा. बर.
की आपल्या विठ्ठल बिरदेवाला बाळूमामानं मागून घेतले.
बर. म्हणजे आता जो भंडारा मामांच्या दरबारात आहे किंवा मामांच्या विठ्ठल बिरोदेवाला मागितलेला भंडारा आज सर्वत्र झालेला प्रगट झालेला आहे.
हा, विठ्ठल बिरदेवाला मागून घेतला, हा सगळ्या देशात प्रगट. हा, आणि बाळूमामाला म्हणले
अरे वा. हा.
तुला येतंय,
हा.
मला बी येतंय, पण एकामेकाच्या मोहरं जायचं नाही, कुणाचा गर्व करायचा नाही.
अच्छा. बर.
आपल्याला पक्षी सार्वजनिक आणि सगळ्याचे मेलेली माणसं जिथे करायची.
बर.
विठ्ठल बिरदेव आणि हे बाळूमामा हे तिघाचा विचार चालू आहे.
अच्छा.
आणि काय तिथनं संकट पडलं तर तो आम्हाला सांगा, आम्ही तुला सांगतो, चांगल्यापैकी मार्गदर्शन करू जनतेचं.
हं. अच्छा.
बर, मग हे झालं. मग बाळूमामा म्हणले हे देवच कसा म्हणायचं, ह्याला माणूस आहे, देवच कसा म्हणायचं मामाला.
मामांना. हां.
मग तिथले त्यांच्या भागातली लोक समधी म्हणायची देव कसा झाला आणि ह्याला देव कसं म्हणायचं,
बर.
ही मेंढ राखतोय, कुत्रं आहे याच्या मागं, याला भाकर खायला नाही, गाडगं पाणी प्यायला मोरवा दोरीनं बांधलेला.
बरोबर. जिथं विहीर लागेल तिथं पाणी भरून घ्यायचं आणि त्या मोरव्यानं प्यायचं.
हा ना ना, ती मोरवा 7-8 दिवस पाणी त्यातलं हलतच नव्हतं.
बर.
ती कर्तुक देवानच केलेली, ती मोरवा भरलेला
अच्छा. बर.
त्या देवात. तर त्या बाळूमामाची कीर्ती ती तेवढ्या गारगोटी आणि आदमापूर एवढ्या भागातच गाजलेली.
हां. बरोबर.
मग हा माणूसच होता बाळूमामा, पण त्याला मानित नव्हती.
अगदी बरोबर.
मग ती म्हणला तुला देव प्रसन्न झाला, विठ्ठल बिरदेव म्हणले बरं प्रसन्न झाला, ठीक आहे बाबा, तुला जी काय मागायची ती मला माग आणि आम्ही तुला काय सांगायचं ते आम्ही तुला सांगू. म्हणजे ह्यांचा तिघाचा विचार झाला.
बर.
म्हणजे ह्या देवाने त्या माणसाला मार्गदर्शक चांगलं दिलं.
अच्छा. अच्छा.
तर ती बाळूमामा जी आहे ती प्रत्येक आपल्या भेटीच्या टायमाला सगळ्या जत्रा करायला प्रसाद करते ती, आपली त्याची पुण्यतिथी करते ती देवाची, आणि सगळ्याला जत्रेला जी काय कोण असेल ती प्रसाद सगळ्याला सगळ्याला दिला जातो.
सगळ्यांना दिला जातो. अच्छा.
ही बाळूमामाची कथा. तर ही बाळूमामा जी आहे
हां.
ती ज्या माणसाचं चांगलं केलंय, तुमचं चांगलं केलंय, तुम्ही ह्या माणसाचं चांगलं केलं, पुन्हा तुम्ही त्या माणसानं त्याचं चांगलं केलं,
हां. बरोबर.
तर ही अशी त्याचं महान सगळ्या दुनियात पसरले.
हां. म्हणजे बाळूमामा सांगतात की एकमेकाचं चांगलं करा.
चांगलं करा.
चांगलं केलं, चांगलं करत राहाल तर तिथं बाळूमामा स्वतः ते हजर आहेत.
हा, आणि ज्या माणसाचं वाटोळच लय आहे त्या आयुष्य त्याच्यावर लक्ष द्या, माझा नुसता भांडार टाका,
हां. अरे,
ती मेलेली माणसं मी माघारी आणतो, माझी इतकी पावर आहे, मेलेली माणसं माघारी आणतो मी,
एवढी ताकद आहे त्या भंडाऱ्यामध्ये आणि एवढी नाम आणि बाळूमामाच्या नामस्मरणामध्ये.
एवढी भंडाऱ्यामध्ये एवढी ताकद आहे. हां, बाळूमामाच्या. तर ही बाळूमामा जी आहे ती खरं त्याला प्रसन्न विठ्ठल पंढरपूरचा झाला
म्हणजे विठ्ठल पण आहेत आणि इकडं साक्षात बिरुदेव पण आहेत.
आहे, बिरदेव सुद्धा आहे, म्हणजे त्याला कमी काय करू पडणार नाही.
अरे बरोबर. म्हणून आता प्रत्येक बाळूमामाच्या मंदिरामध्ये बाळूमामा, विठ्ठल रुक्माई आणि त्यांचे गुरु सद्गुरू मुळे महाराज यांच्याच मूर्त्या
म्हणजे स्थापन केलेले ते जागोजाग.
अगदी बरोबर.
आणि जे बाळूमामाचं जे मंदिर आहे, तुमचं नाव काय?
परमेश्वर.
परमेश्वर Bhopi यांनी खरंच बाळूमामाचं कौतिक केलंय किंवा पूर्ण अनुभव आला असं माधवनगरमध्ये आणून त्याचं शिकार बांधून आज त्याचा जन्म उत्सव करून आणि 200-400 लोक जीवनाचा व्यवस्था करून आणि कोरपळचे बाबूदेव किंवा बाबूजी वाघमोडे कोरपळचे विठ्ठल बिरदेव सोडून इथं बाळूमामाच्या उद्यापनाला आलं, एवढं नम्र विनंती.
नाही, आज अगदी हे तुम्ही आलेला आहात, अगदी बाळूमामाने या ठिकाणी तुम्हाला पाठवलेलं आहे. कुठलाही पूर्वनियोजित कार्यक्रम नसताना किंवा आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे किंवा बाबा असा असा कार्यक्रम आहे तुम्ही या, परंतु तुम्हाला बाळूमामांनी उपजत काही दिले आणि तुम्हाला या ठिकाणी बोलवलं, हा एक चमत्कार म्हणावा लागेल.
चमत्कार नाव त्यांनी जाणलं, देवानं जाणलं आम्हाला.
खरंय खरंय.
आणि हे तुम्हाला म्हणजे समोरच साक्ष बघायला मिळायचं होतं, ती तुम्हाला मिळेल.
आज
आणि इथून तुम्हाला जेवढं तुम्ही नाव बाळूमामाचं घ्याचाल किंवा हृदयात ठोसाल, जेवढं तुम्ही कष्ट करचाल त्याच्यापेक्षा चोपट तुम्हाला मिळणार.
अगदी धन्यवाद, धन्यवाद.
आणि असंच लोकांचं कल्याण करा, लोकांचं कल्याण करा आणि लोकाला समृद्धीपणानं सांगा बाबा ही देवस्थान आपलं धनगर समाजच नाही, आपल्या 18 पगड जात तुम्ही सगळेजण माना. आणि ह्याच्यापासून काय होतंय आणि आपल्या घरात किती सुख समाधान लागतंय आणि परपंचात किती व्यास येतंय हे तुम्ही कळून घ्या. आम्ही सांगणार नाही. तुम्ही दवाखान्याला जाऊ नका, देवळात जावा, नुसता पक्षी भांडराल्या 10 मिनिटं देवळात थांबा, तुम्ही घरापर्यंत चालत जाताल, अशी एवढी ताकद आहे त्या देवाची.
अगदी बरोबर. अगदी अगदी खरं आहे. मांडला तर देव आहे, नाहीतर मग
नाही ना, देवच आहे, देवच आहे.
देवच आहे,
त्यानं स्वतःच्या पायावर उभा राहून देव पण मिळवले, ते कोणाच्या मागं लागून मिळवलेलं नाही त्यांना.
खरं आहे, खरं आहे, अगदी अगदी बरोबर आहे.
अख्खं गाव समजा आदमापूर येडं झालंय.
नाही, अगदी आदमापूरच नाही तर आता ज्या ज्या ठिकाणी बाळूमामाची मेंढरं फिरतायत किंवा जे ज्या ज्या ठिकाणी जात आहेत त्या त्या ठिकाणी बाळूमामाचा भक्तगण वाढा लागलेला आहे.
भक्त वाढायला लागलाय. पण ते कसं झालं की आताही मेंढरं इथं चालतोय आणि मेंढरं वाडग्यातच आहे आणि पंढरपूरला वाळवटीत मेंढरं बसलेली. चमत्कार द्यावा.
खरं.
नाही हे
त्या बाळूमामाला एक गरीब तुटका माणूस,
हा
ए बाळ्या म्हणला, मेंढर धानात चारतो काय म्हणला तू?
बर.
अरे का म्हणला नीट बोल म्हणला, मेंढर धानात चारतोच म्हणला तू,
हा
मेंढर नाही दिला का म्हणला माझे. बाळूमामानं बटव्यातली चिमट काढली आणि मेंढरा भांडा टाकला मेंढरावर, सगळी दगड केली मेंढराची,
अरे वा,
तेवढ्या शब्दात दगड केली मेंढराची, एवढी पावर होती. पण त्या माणसाला म्हणला तू जी बोलला ती मला बोललेलं नाही. इतकी शांत शीलता त्या बाळूमामाकडं. आता एखाद्यानं काठीनं मारला असतो,
खरं आहे.
माझी नुकसान होऊ दे म्हणला, मी भरून काढतो, पण तुझी नुकसान करून देत नाही.
सगळी मेंढरं दगडाची करून टाकली.
दगडच केली त्यानं मेंढराची. पाया पड म्हणला माझ्या. ती म्हणला बाळ्या मी तुझ्या पाया पडणार काय, तुला पाया पडावं लागतंय म्हणला.
हा
तवा ती सगळी मेंढरं उठून उभा राहतील, नाही तर राहत नाही ते म्हणला. त्याला बघायचं होतं ना, पाया पडला की मेंढर सगळी उठून त्याच्यापाशी भोवतली सगळ्या याडा टाक बाळूमामा.
शक्ती
ही बाळूमामाचा चमत्कार आहे आणि सगळ्या महाराष्ट्रात वाढायला लागलाय आणि प्रसिद्ध व्हायला लागलाय.
प्रसिद्ध झाला सगळ्या.
आणि नीट खरंच मनानं लोकांनी प्रसिद्ध करावा, डुप्लिकेट करू नका. जी डुप्लिकेट करते त्याच्या मागं काठी घेऊन लागणार.
अगदी अगदी बरोबर.
की भागोजी बिरमल वाघमोडे याचा शब्द आहे, तुम्ही फक्त देवा खरं वागा, तुमच्या परपंचात खोटं वागा,
पण देवाच्या बरोबर खोटं काय करू नका.
देवाच्या बरोबरीनं खोटं वागू नका, तर तुमचं सगळं कुटुंब आणि घर सुखी राहील, नाही तर राहत.
तर आज बाळूमामांच्या घरामध्ये आज बाळूमामाचा जन्मोत्सव साजरा होतोय आणि या सोहळ्याला अगदी बाळूमामाने पाठवल्यासारखे महाराज आपल्या कोरफडचे महाराज या ठिकाणी आले आणि त्यांनी बाळूमामाचं काय अध्यात्म आहे किंवा बाळूमामांची महती काय आहे, आज बाळूमामांच्या रूपामध्ये बाळूमामांची जर श्रद्धा घ्यायची असेल तर एकमेकाचं चांगलं करा, कुणाचं वाईट चिंतन करू नका किंवा वाईट करू नका. आणि ज्या ठिकाणी वाईट केलेलं जातं किंवा मामांच्या नावावरती डुप्लिकेटपणा केला जातो तिथं मामाची काठी घेऊन आपल्या पाठीमागं लागलं जातं, मामा आपल्याला शिक्षा देतात, हे त्यांनी आपल्याला आवर्जून सांगितलेलं आहे. तर मी या ठिकाणी सर्वांना विनंती करेन की बाळूमामांच्यावरती श्रद्धा ही पूर्णपणे डोळसपणानं करा, अंतकरणपूर्वक करा, अगदी त्याचा बडेजावपणा करू नका किंवा बाळूमामांची भक्ती करतोय असा बेगडीपणा आणू नका. जी करा ते अंतकरणाने करा. तर सर्वांना धन्यवाद. महाराज, तुम्ही आम्हाला चांगली माहिती दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.